म्हणत मला सुखाचा ठेव बाळा. माया देव बापाला.
नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. तर मित्रांनो, आमच्या गावाकडं आलो मी.
सुखाचा.
बघा आमचा परिसर, हे आमचं गाव आहे मित्रांनो. आणि आता आमच्या ना कुलदैवताकडे चालू आहे आम्ही पाय पडायला. आमच्या बेबीला पण आणले बाळाला आणि माझे वडील आहेत. चला आता बघा आम्ही चाललो आहे आमच्या मंदिराकडे देवाच्या. आणि पूर्ण झाडी बघा, मोठी मोठी झाडं होती मित्रांनो. आणि हे कळकाचे बेट आहेत. हे बघा, हे 50 वर्षातून एकदा त्यांना इंदा येतो आणि ते सगळे मरून गेले होते. आता पुन्हा तसेच बेट तयार झालेत मित्रांनो. बघा किती वरती गेले आहेत. हे आमचं देवाचं बन आहे, आमच्या इकडे देवाचं बन म्हणतात. आणि हे बघा माझे वडील आणि माझं छोटं बाळ, आम्ही देवाच्या पाया पडायला चाललो आहे आता. पहिली लाईट नव्हती मित्रांनो, आता लाईट घेतली आमच्या इथं मंदिरापाशी. तर बघा ही कशी वाट आहे, जनावरं जाऊन येऊन सगळी वाट खराब झाली. हे बघा थोडा दम लागला आता. हे झाड बघा, हे पिपरीचं झाड आहे, केवढं मोठं झाड आहे बघा, दिसतं का मित्रांनो? बघा केवढी मोठी मोठी उंच उंच झाड आहेत. आणि आता आम्ही चाललोय देवाकडे, देवाला नारळ फोडायला. आणि दरवर्षी आमच्या इकडं देवाला एक हे बघा, हे बघा केवढं मोठं एक का पिपरीचं झाड आहे. त्याच्यानंतर हा मेसाचा बेट, हे पण एक पिपरीचं झाड. बघा किती उंच उंच बेट झालेत, सगळे मरून गेले होते. परत आता हे मेसाचे बेट तयार झालेत. बघा तुम्हाला आता आमचं मंदिर दाखवतो. हे जुनं मंदिर आहे, 50-60 वर्षापूर्वीच. हे बघा.
पाय पड देवाच्या. इथून पाय पड. पड इथं, इथं पाय पड. इथं, देव बाप्पा.
हे बघा.
पाय पड.
हे आमचं बाळ बघा मंदिरात पाया पडायला चालले आता.
चल.
ये आतमध्ये.
देव बाप्पा सुखाचा ठेव. चला, हे बघा, हे आमचं मंदिर, जुनं 50-60 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. बघा कसं मंदिर आहे. इथे विस्तू करायला. बघा हे मंदिर. हे बघा हे मंदिर. हे बघा असं मस्त हे नवनाथांचा फोटो आहे, गणपतीचा फोटो आहे. हे बघा जुनं मंदिर, जुनं कोरीव काम बघा लाकडामधलं कसं मस्त. हा देवाचा गाभार आहे बघा. आता हे वस्तू आपल्याला कधी भेटणार नाही बघायला. जुनं ते सोनं म्हणतात मित्रांनो. बघा, हे आमचं वनदेव आहे, आमचे कुलदैवत. हे बघा, हे बघा आतून कसं मंदिर आहे. इकडे बघ बाळा.